आपण पाहत आहात बागला निफाड येवला ते नाशिक या बसमधून पाच ते सहा संशयित चाळीस या आपल्या लहान बाळांना सोबत घेऊन चोरीच्या उद्देशाने निफाडकडे येत असल्याची गुप्त खबऱ्यामार्फत निफाड, निफाड पोलिसांना माहिती मिळताच पी आय गणेश गुरव यांच्या मार्गदर्शनाखाली निफाड पोलिसांनी निफाड बस स्थानकात सापळा लावण्यात आला होता सदर गाडी सकाळी अकरा वाजेच्या दरम्यान निफाड बसस्थानकात आली असता गाडीमधील संशयित महिलांची कसून चौकशी केली महिलांनी उडवा उद्वीची उत्तरे दिल्याने या महिला निफाड पोलिसांच्या जाळ्यात सापडल्या संशयित महिलांनी दिनांक चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी नाशिक ते संभाजीनगरच्या बसने प्रवास करत असताना औरंगाबाद नाका ते चांदोरी चौफुली दरम्यान दोन ते तीनच्या दरम्यान येवला येथील एका फिर्यादी महिलेच्या कपड्याच्या बॅगमधून एक सोन्याची गंठण पोत अंदाजे साठ हजार रुपये किमतीचे सोने चोरी केले असून सायखेडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता तसेच सदर संशयित महिलांनी मालेगाव ते अहिल्यानगर प्रवासादरम्यान दिनांक एकोणावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सावरगाव शिवार तालुका येवरा दरम्यान दीड लाख रुपये किमतीचे तीन तोळे वजनाची सोन्याची पोत व दहा हजार रुपये किमतीचे दहा भार वजनाचे चांदीचे ब्रेसलेटची चोरी केली होती सदर घटनेची नोंद येवला शहर पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली होती सायखेडा व येवला येथील या फिर्यादी महिलांना निफाड पोलीस ठाण्यात बोलवण्यात आले बोलवण्यात आले होते फिर्यादी महिलांनी या संशयित महिलांना ओळखले असून याच महिलांनी आमचे सोने चोरी केल्याची कबुली दिली त्यांचा पुरवणी जबाब नोंदवून पुढील कारवाईसाठी सायखेडा व येवला परिसरात पोलीस ठाण्यातील तपासी अंमलदार यांच्या ताब्यात देण्यात आले आहेत या कारवाईत पोलीस कपालेश्वर ढिकले नितीन साळवे संजय धनंजय जाधव नितीन सांगळे संगीता जाधव पूनम शिंदे राजेंद्र दरोडे यांनी भाग घेऊन सदर महिलांना पकडण्यात यश मिळवले बागलाण वृत्तांतसाठी देवीदास बैरागी संपादक बागलाण वृत्तांत आम्हाला माहिती मिळाली की येवला निफाड बस मध्ये काही संशयित महिला या फिरत आहेत अशा माहितीवरून आम्ही इकडे आमच्या महिला आमदार यांना निफाड बस स्टँड येथे पाठवून शहानिशा करण्यास सांगितले असता पाच ते सहा महिला या कुठले आधार कार्ड किंवा त्यांच्या ओळख पटवण्यासारखे काही त्यांच्याकडे प्रूफ नव्हते विनाकारण त्या फिरत होत्या त्यांची अधिक चौकशी केली असता सायखेडा आणि येवला तालुका पोलीस स्टेशन येथे अशाच प्रकारे बसमध्ये प्रवास करताना प्रवाशी महिलांचे दागिने मौल्यवान वस्तू चोरून नेल्याचे गुन्हे दाखल आहेत आणि सदर महिला यांनीच ते केलेलं आहे असे त्या गुन्ह्यातील फिर्यादी यांनी ओळखलेला आहे मी गणेश चंद्रकांत गुरव पोलीस निरीक्षक निफाड पोलीस स्टेशन सर्व नागरिकांना आवाहन करतो की अशा प्रकारे लहान बाळांना सोबत घेऊन किंवा प्रेग्नंट महिलांना सोबत घेऊन बसमध्ये चार ते पाच महिला प्रवेश करतात व त्या बसमध्ये असलेल्या महिला प्रवाशी यांच्या आजूबाजूला बसून त्यांच्याकडे असलेले पॉकेट किंवा पर्समधले मौल्यवान दागिने चोरून नेतात तर अशा प्रकारे जे आपल्या आजूबाजूला काही प्रवाशी असतील बसलेले तर त्यांच्यापासून सावध राहायचं आहे सतर्क राहायचं आहे असा कुठलाही संशय आला तर तात्काळ डायरेक्शे बाराला कॉल करायचा आहे किंवा स्थानिक पोलीस स्टेशनशी संपर्क साधायचा आहे